तर आपण त्या बाबतीत काय कशा पद्धतीने निर्णय घेणार?
ज्यावेळेस हे काम केलं होतं किंवा त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यावेळेस ते प्रशासनाच्या म्हणजे प्रशासक तिथं होता. मी CEO साहेबांना मागच्या 2-3 दिवसापूर्वीच सूचना केलेल्या आहेत की जे जे आपल्या नगरपालिकेमध्ये ठेकेदारी पद्धतीने कामं होतात त्याचा पूर्ण मला SOP तयार करायचा आहे. SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. त्यामध्ये कसं काम झालं आहे, काय केलं नेमकं काम त्यांनी आणि काय इव्हॅल्युशन केलं आणि ते इव्हॅल्युशन आपल्याला कसं उपयोगी पडलं आहे नाही पडलं आहे हे बघून आपण पुढं जाऊ. निश्चित त्यामध्ये जर काय काय त्रुटी असतील तर आपण परत तिसऱ्या एजन्सीला, कारण की त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं तुम्ही तुमच्या माध्यमातूनच मला तो प्रश्न कळतो आहे की निवासी ठिकाणी कमर्शियल केलं किंवा असं जे केलं असेल तर त्यामध्ये निश्चित आपला कर बुडतो आणि ते कर वाढवणं किंवा जर चुकीच्या पद्धतीने कर बुडवला जातो त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू की त्याला दुरुस्त करण्यासाठी आम्ही थोडा वेळ लागेल, कारण की आत्ता आम्ही जानेवारी महिन्यात आलो. आत्ता आपला अग्रक्रम जो मागचा कर थकीत आहे तो त्या पद्धतीने गोळा करायचा. एप्रिल महिन्यापासून ही एक्सरसाइज आपण सुरू करू की नवीन वर्षामध्ये, म्हणजे आपल्याला त्याला सर्वेला सुद्धा जास्त वेळ मिळेल.
बारामतीचा विकास झाला हे सर्वश्रुत आहे, परंतु काही भागाचा विकास झाला नाही त्याचा उल्लेख दादा वेळोवेळी करत असतात. कसं प्राधान्य राहणार आहे ज्या भागाचा विकास झाला नाही त्यासाठी कसं प्राधान्य राहील नगराध्यक्ष?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की माझं सर्वोच्च प्राधान्य जे असेल ते झोपडपट्टी मुक्त बारामती शहर करण्याचं असेल आणि तोच मानस आदरणीय दादांचा आहे. ज्या ज्या ठिकाणी विकास झालेला नाही त्या त्या ठिकाणी सगळ्यांना हक्काची घरं कशी आपल्याला तिथं घरकुलाचे प्रकल्प राबवता येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जिथं इतर ठिकाणीही सुद्धा म्हणजे निश्चित फक्त त्या काही भागामध्येच मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत असं नाही, पण ज्या इतर वाढीव भागामध्ये सुद्धा असे प्रश्न आहेत त्या सगळ्या भागांमध्ये आम्ही पुढच्या एक महिन्यामध्ये 20 प्रभाग आहेत जवळपास, आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये पुढच्या एक महिन्यामध्ये मी आणि सर्व नगरसेवकांची टीम सर्व विभाग प्रमुख समक्ष जाऊन सगळ्या विभागांमध्ये म्हणजे प्रभागांमध्ये फिरून आम्ही तिथले प्रश्न जाणून घेऊन त्याच्यावर निश्चित एक कालबद्ध कार्यक्रम आखणार आहोत.
आपण एका सत्कारामध्ये सांगितलं होतं की आमराई आणि साठेनगरचा विकास राहिलेला आहे, तो बी आपल्याला करायचा, कारण की तो मुद्दा सारखा वेळोवेळी समोर येतोय.
आत्ता मी तुम्हाला तेच सांगितलं, आमराई साठेनगर, आपल्या तांदूळवाडीमधले गावठाण भागामध्ये काही आपले तिथं लोकं राहतात, तिथंसुद्धा काही असेच झोपडपट्टीचे प्रश्न आहेत. या सर्वच भागामध्ये काही अजून आपल्या अनंत आशा नगरमध्ये आपल्या सर्वे नंबर 220मध्ये किंवा आपल्या लोहार समाजाचं सुद्धा सोसायटी आहे तिथंसुद्धा आपले असे प्रश्न आहेत. निश्चित जिथं जिथं विकास थोडा जिथं कमी प्रमाणात झालेला आहे त्याच भागातला विकास हा प्राधान्याने पूर्ण करण्यात येईल.
बारामती शहरातील अनेक महत्त्वाच्या ठिकाणी शौचालय नाहीत. महत्त्वाचं म्हणजे महिला बाहेर गावावरून येतात किंवा शहरातले असतात, त्यांची कुचंबना होते. कशा पद्धतीने शौचालयाचा मार्ग विषय?
निश्चित हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच ठिकाणी शौचालय नाही. आता आपण एक शौचालय दहाव्याच्या घाटापाशी केलं, तुम्ही बघितलं असेल आज ते कसं चांगल्या पद्धतीने ठेवलं जातं किंवा त्याचं हाऊसकीपिंग कशी केलं जाते हे तुम्ही बघत असाल. माझे तुम्हाला विनंती राहील की कधी कधी तुम्हीही जाऊन बघून या, का आमचं जर काही यंत्रणा कमी पडत असेल, पण त्याची संख्या वाढवण्यासाठी निश्चित आपण प्रयत्न करतोय. आता भिगवण रोडला सुद्धा आपण 3 करतोय. जिथं जिथं एक्झिस्टिंग आपले टॉयलेट्स आहेत ते सगळे टॉयलेट्स आम्ही जे आत्ता जे 5 स्टार टॉयलेट्स किंवा जे आत्ता चांगल्या पद्धतीचे टॉयलेट्स करायचा जो मानस आत्ता केलेला आहे त्या पद्धतीने त्याला टप्प्याटप्प्यामध्ये नागरी लोकवस्तीमध्ये सुद्धा जे टॉयलेट्स आहेत जिथं लोकं वापरतात, म्हणजे जे आपल्या महिलासुद्धा दैनंदिन आपले जे टॉयलेटची ज्याला जायला लागतात त्याच्यामध्ये विशेष करून सावित्रीबाई फुलेच्या ठिकाणी किंवा सटवाजी नगर या भागामध्ये, पानगल्ली या भागामध्ये सुद्धा टॉयलेटचे प्रश्न आहेत. ते निश्चित टॉयलेट्स इतके चांगले ठेवण्यात येतील आणि रोडवर सायनेज लावण्यात येईल की इथं आपलं टॉयलेट आहे, म्हणजे रोडवर. इथं आता सपोज दहाव्याच्या घाटाचं टॉयलेट आहे, आता जर काय आपण माळेगाव पंधाऱ्यावरनं आलं आणि कोणाला टॉयलेटला जायचं असेल ते तिथून 1 मिनिटाच्या अंतरावर आहे. म्हणजे कुठं नियरेस्ट टॉयलेट आहे. आता आपल्याला गुगल मॅप्सवर दिसतं तसं बारामतीच्या मॅप्सवर सुद्धा आम्ही AIच्या माध्यमातून आणि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कुठं कुठं टॉयलेट्स आहेत हे जर स्पेसिफिकेशन करून घेऊ, म्हणजे नियरेस्ट टॉयलेट कुठे आहे. आता तुम्ही बघितलं ज्या ज्या ठिकाणी आम्ही नवीन नवीन बागा केल्यात त्या त्या ठिकाणी सगळ्या अत्यंत चांगल्या दर्जाचे टॉयलेट्स आहेत आणि ते चांगल्या टॉयलेटचे टॉयलेटसुद्धा कसे चांगले पद्धतीने रोज त्याचं हाऊसकीपिंग होत करता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. हे झालं.